गणेशोत्सव आणि आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस दल ॲक्शन मोडवर आले असून शहरातील सहजीवन नगर भागामध्ये बनावट दारूच्या मिनी कारखान्यांवर पोलिसांनी धाड टाकून लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. संशयित आरोपी गणेश निकम हा आपल्या राहत्या घरीच बनावट दारू तयार करण्याचा कारखाना चालवत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. धुळे शहरातील शासकीय दूध डेअरी परिसरात असलेल्या सहजीवन नगर परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून बनावट दारू तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्यासह त्यांच्या पथकाने छापा टाकला असता यामध्ये बनावट दारू तयार करण्यासाठी लागणारे 800 लिटर स्पिरिट, विविध मद्यांच्या नामांकित कंपन्यांचे झाकण तसेच इतर वस्तू असा एकूण 4 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
अरे पुढं लावताय का? मेरे
मच्छू.
गणेशोत्सव आणि आगामी इतर सणोत्सव व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी धिवरे सरांनी शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी अंमलदार यांना सहजीवन नगर शासकीय दूध डेअरीच्या पाठीमागे धुळे येथे बनावट दारू तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. खात्री करण्यासाठी त्या ठिकाणी पथक रवाना केले असता त्यामध्ये संशयित गणेश नारायणराव निकम, सहजीवन कॉलनी राहणार, हा त्याच्या स्वतःच्या राहत्या घरामध्ये स्पिरिट तसेच इतर साहित्य, दारू बनवण्याचे इतर साहित्य, मशिनरीज असं तो ठेवून आणि त्या ठिकाणी दारू बनवत असल्याचे निदर्शनास आले. त्या अनुषंगाने पंच बोलवून पंचांसमक्ष पंचनामा केलेला आहे. त्यामध्ये 3 मोठे ड्रम ज्यामध्ये जवळपास 800 लिटर स्पिरिट मिळून आलेले आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ब्रँडचे झाकण जे पॅकिंगसाठी आवश्यक असतात ते मिळून आलेले आहेत. पॅकिंग मशीन मिळालेले आहेत. त्यानंतर दारू बनवण्यासाठीचे इतर जे रसायन आहेत, जसं कलर आहे, त्याला स्मेल आहे, स्मेल येण्यासाठीचे जे काही लिक्विड आहे, असं सर्व सामान आपण त्या ठिकाणी जप्त केलेले आहेत. त्याच्यावर योग्य तो धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे.
किती रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केला अंदाजे?
हा आत्तापर्यंत अंदाजे जवळपास 3 ते 4 लाखाचा मुद्देमाल असण्याची शक्यता आहे. त्याचा पंचनामा करून गुन्हा दाखल केल्यानंतर सविस्तर माहिती मिळेल अजून.
मुंबई आणि महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. यावेळी भाविकांच्या सुरक्षिततेसाठी मुंबई पोलिसांकडून विशेष तयारी करण्यात आली. शहरभर ठिकठिकाणी सुरक्षा यंत्रणा तैनात करण्यात आली असून मंडळाच्या परिसरात CCTV कॅमेऱ्यांच्या मदतीने सतत देखरेख ठेवली जाणार आहे. यासाठी तब्बल 18,000 पोलीस कर्मचारी तैनात केले असून त्यामध्ये 35 DCP, 51 ACP, 2600 वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांचा समावेश आहे. तसेच 5000 CCTV कॅमेऱ्यांद्वारे सुरक्षेवर लक्ष ठेवले जाणार असल्याने गणेश भक्तांना उत्सवाचा आनंद घेता येणार आहे.
अरे उभा रे, लाव संध्या का फोटो लागेल.
एकदम बढ़िया. कितने पैसे सर?
मुंबई पुलिस द्वारा किस प्रकार से सुरक्षा रहेगी और मुंबई पुलिस कितना अलर्ट है इसको लेकर?
गणपति के जो आगमन का बंदोबस्त है वो ऑलरेडी पिछले 2 से 3 हफ्ते से मुंबई पुलिस कर रही है. उसमें अभी अगले 1 या और 2 दिन जो आगमन रहेगा और जो स्थापना है उसके लिए जो तैयारी लगती है वो सब ने हमने किया है. उसके लिए जो मंडल है उनके साथ हमारा मीटिंग हुआ है, पुलिस स्टेशन लेवल पे हमारा मीटिंग हुआ है, बीएमसी और जो और एजेंसीज हैं उनके साथ भी हमारा मीटिंग हुआ है. और जो गणपति स्थापन होगा वहाँ पर सीसीटीवी, वहाँ पर वॉलंटियर्स, प्राइवेट सिक्योरिटी, पुलिस का सिक्योरिटी, पब्लिक एड्रेस सिस्टम, जो भी क्राउड कंट्रोल, चेकिंग, फ्रिस्किंग, जितने मेजर्स हैं वो सब हम लोग ले रहे हैं. उसके साथ साथ जो 1.5 दिन का विसर्जन होने वाला है उसके लिए इम्पोर्टेंट चौपाटी है, गिरगांव चौपाटी, जुहू चौपाटी, दादर, शिवाजी पार्क, वर्सोवा, मड मारवे, पवई तालाब, इन सब और भी महत्व की जो जगह है वहाँ पर हमारी तैयारी ऑलमोस्ट हो गई है. उसमें वहाँ पर जो प्लेट्स है, public address system, crowd control के लिए जो barricades, entry exits, even life guard, ये सब तैयारी भी हम लोग वहाँ कर चुके हैं. इस बंदोबस्त के लिए हमारे तकरीबन 7 additional commissioner, 36 DCP rank officer, 51 ACP rank officer और ऑलमोस्ट 2600 पुलिस इंस्पेक्टर और एपीआई दर्जे के अधिकारी हम लोगों ने लगाए हैं. उसके साथ साथ 15,000 से ज़्यादा पुलिसमैन भी इसमें तैनात किए गए हैं. इसके साथ साथ हमारे SRP, L&O reserve, QRT, combats, BDDS teams, जो सब चीज़ें हैं वो हमारी जितनी और कंपोनेंट हैं वो भी सब इसमें शामिल रहेंगी. हमारे इस बंदोबस्त के लिए 450 से ज़्यादा पेट्रोलिंग मोबाइल और 350 के आसपास बीट मार्शल भी हमारे इसमें तैनात किए गए हैं. हमारा 100 नंबर 112 ये नंबर भी पूरी तरह से तैयार हैं और उसमें जो भी कॉल पब्लिक की तरफ से आएगा इमीडिएटली पुलिस की हमारी कंट्रोल रूम और हमारे जो मोबाइल्स हैं वो उस पर रिस्पॉन्स करेंगे. ये सब तैयारी मुंबई पुलिस ने गणपति फेस्टिवल के लिए किया है.
सर, लाल बाग हमेशा हमने देखा, लाल बाग काफ़ी भीड़ होता है, काफ़ी श्रद्धालु, लगभग लाखों के संख्या में श्रद्धालु आते हैं। लाल बाग को लेकर किस प्रकार की तैयारी, कितने वहाँ पे अरेंजमेंट है, कितने पुलिस प्रॉपर व्यवस्था लाल बाग के लिए खास?
लाल बाग के मंडल के साथ हमारा मीटिंग्स हुआ है, वहाँ विजिट करके सब चीज़ें हम लोगों ने देखा है. जो लाइन का अरेंजमेंट्स है, एंट्री एग्जिट्स, ये सब चीज़ें, उसके साथ साथ वहाँ checking, frisking, reserve, public address systems, CCTVs, वो सब तैयारी हमने किया है. और मोर देन 400 पुलिसमैन, उसके साथ साथ हमारी SRP, L&O reserve, BDDS team, ये सब हमने वहाँ पर डिप्लॉयमेंट किया है. उसके साथ साथ मंडल की तरफ से भी वहाँ पर काफ़ी सारे वॉलंटियर्स जो हैं उनका उन्होंने सहयोग हमें मिलेगा, उसको भी अच्छे से ब्रीफिंग किया गया है. वहाँ एक जो लाल बाग की सुरक्षा है उसके लिए अलग से मनुष्य बल हम लोगों ने दिया है और उसकी रिहर्सल करके हम लोग आज से वहाँ डिप्लॉय कर रहे हैं.
सर, डीजे को लेकर बात करते हैं, डीजे पे जिस प्रकार से हाईकोर्ट या कोर्ट ने प्रतिबंध लगाया था, उसको लेकर क्या लोगों से आह्वान करेंगे आप, जिस प्रकार से आए दिन डीजे का इस्तेमाल होता है त्योहारों में?
नॉइज़ पोल्यूशन को लेकर हाई कोर्ट ने और राज्य शासन ने जो निर्देश दिए हैं उस सब की कंप्लाइंस हम लोग हर फेस्टिवल में कर रहे हैं. और यहाँ भी हमने जो मंडल्स के साथ हमारी मीटिंग्स हुई है उनमें उनको प्रॉपरली सेंसिटाइज किया है और उसी तरह के जो इंस्ट्रक्शंस हैं हाई कोर्ट के उसको हम लोग कंप्लाइंस करेंगे.
महिला की सुरक्षा की बात करते हैं सर, हमने देखा काफ़ी भीड़ होता है, हमेशा महिला की सुरक्षा कितनी प्रथम प्रायोरिटी रहेगी आपकी और किस प्रकार से सुरक्षा को लेकर?
जैसे मैंने बताया पूरे शहर में अच्छे से डिप्लॉयमेंट किया गया है. जो इम्पोर्टेंट जंक्शंस है, रोड्स है, विसर्जन की जगह है, सार्वजनिक जो मंडल्स है वहाँ पर हम लोगों ने पुलिस का डिप्लॉयमेंट भी किया है. हमारा निर्भया पथक जो 93 पुलिस स्टेशन में कार्यरत है, निर्भया मोबाइल, वो भी लगाया गया है और भी हमने प्लेन क्लोथ में डिप्लॉयमेंट किया है और सभी मंडल से उनके साथ मीटिंग हुआ, वो भी अपना वॉल्टियर्स वहाँ रख रहे हैं. हर जगह लाइटिंग का नियोजन, CCTV, वो सब यंत्रणा भी किया गया है और महिला सुरक्षा के लिए हम हर जो स्टेप्स लेने चाहिए शहर में वो सब ले रहे हैं.
सर, क्या ड्रोन को लेके भी निगरानी की जाएगी?
जो क्राउडेड प्लेसेस हैं जैसे चौपाटीज या फिर इम्पोर्टेंट मंडल्स, रूट्स, विसर्जन की जगह, वहाँ पर हम लोग ड्रोन का यूज़ पिछली बार भी किया था, इस साल भी करने वाले
आखिरी सवाल, मुंबई लोगों को, निवासियों को क्या कुछ आप मैसेज देना चाहेंगे? त्यौहार शुरू हो रहा है सर, कितना लेते हैं?
हैं. जो गणपति फेस्टिवल है वो सब हर्षोल्लास के साथ मनाएं. पुलिस ने जो जो इंस्ट्रक्शंस या जो जो अपील हमने नागरिकों से किया है उसको ध्यान में रखें और जहाँ भी ज़रूरत लगती है हमारे 100 नंबर पे कॉल करें. जैसे मैंने बताया, हमारी मार्शल मोबाइल, हमारा कंट्रोल इमीडिएटली लोगों की मदद के लिए सामने आएगा.
जी।
मेरी गणपति फेस्टिवल पर सबको बहुत बहुत शुभकामनाएं.
सर, हॉर्स माउंटिंग यूनिट जो आपकी है उसका यूज़ किया जाएगा क्या इस
हम बंदोबस्त में हमारे सब कंपोनेंट को यूज़ करते हैं. Thank you.
Bharat आणि अमेरिकेत होणाऱ्या अब्जावधी डॉलर्सच्या डिफेन्स डीलनंतर भारतीय वायुसेनेला HALच्या तेजस फायटर जेटसाठी GE 404 आणि GE 414 engine मिळणार आहे. भारत आपली वायुसेना अधिक सक्षम करण्यासाठी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर तब्बल 50% टॅरिफ लावल्यामुळे आता दोन्ही देशांमध्ये तणाव वाढला असला तरी अमेरिकेची company general electric GE engines भारतीय तेजस फायटर्स जेटसाठी इंजिन पुरवणार आहे. ही अब्जावधी रुपयांची डील सप्टेंबरपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. संरक्षण मंत्रालयातील सूत्रांच्या माहितीनुसार याआधीच 83 फायटर जेटसाठी 99 इंजिन खरेदीचे करार झाले आहेत. तर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड यांच्या डीलनुसार 83 विमानांचे इंजिन 2029 ते 30 पर्यंत पुरवणार आहेत. त्यानंतर 97 विमानांचा संच 2033 ते 34 पर्यंत भारतीय वायुसेनेला मिळेल असा अंदाज वर्तविला जात आहे.
अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 50% टॅरिफ लादलं असून ते आजपासून लागू होणार आहे. भारत रशियाकडून तेल खरेदी करत असल्यानं ट्रम्प यांनी भारतावरील टॅरिफ वाढवलं होतं, तर भारताची अर्थव्यवस्था मृत असल्याची टीका देखील त्यांनी केली होती. डोनाल्ड ट्रम्प हे राजकीय नेते असल्याबरोबरच यशस्वी उद्योजक देखील असल्यामुळे त्यांनी भारतासंदर्भात कोणतेही वक्तव्य केले असले तरी भारत त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यांची भारतातील रिअल इस्टेट क्षेत्रात चांगलीच पकड आहे. The Trump organisation या कंपनीला अमेरिकेनंतर भारत हे सर्वाधिक आणि सर्वात मोठा नफा देणारं रिअल इस्टेट मार्केट बनलं आहे. ट्रम्प हे भारतातील जमीन खरेदी करत नाहीत किंवा बांधकामात थेट पैसे गुंतवत नाहीत, तर ते फक्त त्यांचा ट्रम्प या नावाचा ब्रँड भारतीय डेव्हलपर्सला वापरण्याची परवानगी देतात आणि त्या बदल्यात मोठी रक्कम आणि विक्रीमध्ये भागीदारी देखील मिळवतात. डोनाल्ड ट्रम्प यांच्या कंपनीने भारतातून आतापर्यंत 175 कोटींहून अधिक रुपये कमावले आहेत, तर आगामी प्रकल्पातून त्यांना 15,000 कोटींचा फायदा होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. तर या दरम्यान विचार केला असता ट्रम्प यांना भारतातून प्रत्येक महिन्याला 10 ते 15 कोटी रुपयांचा फायदा होतो, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंसह लाखो मराठे मुंबईकडे कूच करत असतानाच लातूरमध्ये एक दुर्दैवी घटना घडली आहे. मराठा आरक्षणाच्या विषयावर सरकार वेळकाढूपणा करत असून जरांगेंना वारंवार उपोषण करायला भाग पाडतंय असा एका चिठ्ठीद्वारे आरोप करत अहमदपूर तालुक्यातील 35 वर्षीय बळीराम मुळे या तरुणाने विष प्राशन करून संदेश दिला आहे. सुदैवाने या तरुणाचा जीव वाचला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मनोज जरांगे यांनी दिलेल्या चलो मुंबईच्या हाकेला प्रतिसाद देत राज्यभरातून मराठा समाज मोठ्या संख्येने आंदोलनासाठी मुंबईकडे निघण्याच्या तयारीत असतानाच अशा काही घटनेमुळे समाजात एकाच वेळी हळहळ आणि सरकार विरोधात संताप देखील व्यक्त होत आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.